नळाला मोटर लावताना करंट लागून चाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना सोलापुरातील नई जिंदगी भागातील शिवगंगा नगरात गुरुवारी दुपारी घडली. तस्लीम महबूब शेख असे त्या मरण पावलेल्या महिलेचे नाव आहे. सोलापूरमध्ये आठ दिवसाला एकदा पाणी येते, त्यामुळे जेव्हा पाणी येते तेव्हा बरेच नागरिक कमी दाबाने पाणी येत असल्याने आपल्या नळाला विजेची मोटार लावून पाणी ओढतात. सोलापुरात मोटार लावताना विजेचा करंट लागून अनेकांचा मृत्यू झाल्याची घटना यापूर्वी देखील घडल्या आहेत. काँग्रेसचे आमदार तथा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार प्रणिती शिंदे यांनी आपल्या एका सभेमध्ये याबाबत उल्लेख करून सत्ताधाऱ्यावर जोरदार टीका केली होती. मंगळवारी लोकसभेचे मतदान संपले आणि गुरुवारी लगेच ही घटना घडली. त्यामुळे नई जिंदगी भागात हळहळ व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच या भागाचे माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, रफिक इनामदार यांनी तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये भेट दिली. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांची एकच मोठी गर्दी झाली होती.